म्हटलं की सरकार आमचं फसवणूक करताय, उद्यापासून आंदोलन करणार.
नाही, हे बघा, तुम्ही जर मागील 2-3 दिवसातल्या त्यांच्या प्रेस आपण बघितल्या तर ते काय म्हणत होते, त्यांच्या आता महत्वाच्या शेवटी दोन डिमांड राहिल्या होत्या की त्यांनी हे जे आरक्षण मिळतं याला विरोध केला नाही. त्याला त्यांनी काय म्हटलं का जे काही 20-25 लोक आहेत जे बोंबलते आहेत त्यांच्याकरता हे आरक्षण आहे, म्हणजे समाजातल्या एका वर्गासाठी हे आरक्षण आहे त्यांनी मान्य केले मागच्या 2-3 दिवसात. आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो ड्राफ्ट ऑर्डिनन्स काढलेला आहे, राजपत्र काढलेला आहे, त्याची सुद्धा अंमलबजावणी करण्यात यावी अशा दोन मागण्या त्यांच्या आहेत. एक भाग म्हणजे ज्याला ते विरोध करत नाही ते जर सरकार मान्य करत असेल आणि समाजाच्या एका वर्गाचा फायदा होत असेल तर ते विरोध करण्याचं काही कारण नाही. राहिलं सगळ्या सोयऱ्याच्या ड्राफ्ट ऑर्डिनन्सची अंमलबजावणी करण्याचा प्रश्न, तर सरकार ते सुद्धा करण्याच्या याच्यामध्ये पूर्ण आहे, प्रयत्नामध्ये आहे. तांत्रिकदृष्ट्या किंवा त्याला लिगली आपण म्हणतो जेवढा वेळ सरकारला लागतो तेवढा वेळ द्यावाच लागेल. आणि एकदा ड्राफ्ट ऑर्डिनन्स निघाला म्हणजे त्याची अंमलबजावणी आज नाही उद्या होणार आहे, आजच झाली पाहिजे हा आग्रह धरणं मला वाटते बरोबर नाही.
ते म्हणतात की ओबीसीतूनच आरक्षण व्हावं आम्हाला, त्यांच्या आजची हे नको, आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे असं
सर, जरांगे पाटील हा हे आरक्षण नको, ओबीसीतूनच पाहिजे.
अरे तर बाबा माझं काय म्हणणं, तुम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे होतं.
म्हणतात.
तुम्ही पहिल्या दिवसापासनं आतापर्यंतचा पूर्ण घटनाक्रम विचारात घ्या. मग तुम्ही 2-3 दिवसा मागच्या 2-3 दिवसात असं का बोलत आहात की सरकार जर अतिरिक्त आरक्षण देत आहे तर समाजातील ज्या काही 5-25 लोकांना ते पाहिजे ते त्यांच्याकरता आहे, त्याला आमचा विरोध नाही. तेच म्हणतात एका बाजूला त्याला आमचा विरोध नाही, आज जर ते म्हणत असेल की आम्हाला मान्य नाही, ही काही गोष्ट मनाला पटण्यालायक नाही. सगळ्या सोयऱ्यांचं इम्प्लिमेंटेशनच्या बाबतीत सरकार ते करेल अशी आशा आहे, कारण एकदा ड्राफ्ट ऑर्डिनन्स निघाल्यानंतर लीगल प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्याची अंमलबजावणीला सुरुवात होत असते, ती त्यांची मागणी सुद्धा आज ना उद्या पूर्ण होणार आहे.
जो शब्द दिला होता राज्य सरकारने तुम्हाला, तो पाळला असं वाटतं तुम्हाला आता सध्या तरी जे दिसतं त्यातनं?
नक्कीच मी सुरुवातीलाच बोललो की आम्हाला या राज्यातील 400 जातीचा समूह असलेल्या 60% ओबीसी समाजाला राज्य सरकारने 29 सप्टेंबरला जो शब्द दिला होता तो शब्द, त्या शब्दाला ते जागे राहिले, पाळला आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लावलेला नाही. याबद्दल सरकारचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार ओबीसी समाजातर्फे मानतो.
आता परत न्यायालयात आव्हान करण्याची गरज नाही तुम्हाला.
नाही नाही नाही, आम्हाला कुठे धक्काच लागला नाही तर काही आव्हान करण्याची गरज नाही आहे. आम्ही 29 सप्टेंबरपासूनही शांत आहोत आणि आजही शांत आहोत की आमच्या आरक्षणाला धक्का लागला नाही, त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं आंदोलन किंवा करण्याची सध्या तरी कुठेही गरज नाही.
सर, जो सर्वेक्षणाचा अहवाल समोर आलेला आहे त्यात राज्यात 28% मराठा समाज असल्याची म्हणजे असल्याचं त्या निरीक्षणात म्हटलेलं आहे. तुम्ही मान्य करता का की राज्यात 28% मराठा असेल आणि या सर्वेक्षणावर आता तुमचा काही प्रश्नचिन्ह आहे?
नाही, प्रश्नचिन्ह आहे नक्कीच. आता ही फक्त शॉर्ट नोट आलेली आहे, ज्याला 24चे विधानसभा विधेयक म्हटलेलं आहे. अजून पूर्ण अहवाल आमच्या पुढे यायचा आहे. त्या पूर्ण अहवालाचा अभ्यास करून मी त्याच्यावरती माझी प्रतिक्रिया देणार आहे. पण माझ्या मनामध्ये एक शंका नेहमी असं आहे की एवढ्या मोठ्या Maharashtra मध्ये जर आमचा विदर्भ घेतला, कोकण घेतलं, उत्तर Maharashtra घेतलं तर मराठा जातीची लोकसंख्या ही फार कमी आहे. मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra या 6 विभागापैकी 2 विभागामध्ये मराठा जातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. परंतु 6 भाग एकीकडे, 2 भाग एकीकडे, तर ती 28% कशी काय असू शकते याच्यावरती आम्ही भविष्यामध्ये अभ्यास करणार आहोत आणि अभ्यास केल्यानंतर मग आमची प्रतिक्रिया त्याच्यावरती देणार
चालेल, thank you.
मांडले जाणार आहे. आणि ते आता राज्य मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये पारित सुद्धा झालेलं आहे.
आला आला ना.
त्यानुसार मराठा समाजाला या विधेयकानुसार अतिरिक्त 10% आरक्षण मंजूर करण्याचा किंवा लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असं या विधेयकामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यावरती आज दुपारी चर्चा होऊन सायंकाळपर्यंत हे विधेयक मंजूर होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आयोगाने ज्या काही शिफारसी या ठिकाणी केलेल्या होत्या त्याचा अहवाल जर आपण पाहिला तर जुन्या त्रुटी म्हणजे आपण वारंवार जे बोलत होतो की सर्वोच्च न्यायालयाने मागील माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण जेव्हा नाकारलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने ज्या त्रुटी आढळल्या ते सर्व त्याचं निरीक्षण करून त्या दूर करण्याचा या आयोगातून प्रयत्न झाला असं राज्य सरकारने नमूद केलेलं आहे. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये निर्धारित केलेली आरक्षणाची 50% मर्यादा वाढविण्याचे समर्थन करणारी मराठा परिस्थिती आणि खात्री करणे याचाही अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि ह्या सर्व अभ्यास केल्यावर राज्य मागासवर्गीय आयोगाने याच्यामध्ये 50% वर 10% आरक्षण देण्याचं जी शिफारस केलेली आहे आणि तीच राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. अशा प्रकारे या संपूर्ण याचा अभ्यास करता आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला राज्य सरकार कुठेही धक्का लावत नाही आहे. आणि या व्यतिरिक्त जे आम्ही सुरुवातीपासून सर्वच लोक म्हणत होतो की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना यापूर्वी ज्याप्रमाणे दिलं त्याप्रमाणे स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. आज राज्य मागासवर्गीय आयोगाने जे शिफारस केली आणि त्यानुसार राज्य सरकार जे लागू करत आहे ते SC, ST आणि OBCला मिळत असलेल्या 50% आरक्षणाच्या वर एक स्वतंत्र प्रवर्ग तयार करून, जसा यापूर्वी SCBC नावाचा एक नवीन प्रवर्ग तयार केला होता तसाच प्रवर्ग तयार करून मराठा समाजास 10% आरक्षण देण्याची तरतूद राज्य सरकार आज करत आहे. याबद्दल मी राज्य सरकारचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावलेला नाही.
सर, म्हणजे या निर्णय, या अध्यादेशाचं तुम्ही स्वागत करतात का ओबीसी नेते म्हणून?
नक्कीच नक्कीच याच्याकरता आम्ही स्वागत करतो की आमची सुरुवातीपासून भूमिका फार स्पष्ट आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही कुठेही तडजोड केलेली नाही आणि सरकारने सुद्धा तडजोड केली नाही. दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की 29 सप्टेंबरला आमची सरकारसोबत जी चर्चा झाली होती आणि सरकारने आम्हाला लेखी स्वरूपात जे आश्वासन दिलं होतं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी समाजामधून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र सुद्धा देणार नाही पुराव्याशिवाय, तीच गोष्ट आजच्या या विधेयकामधून आम्हाला लक्षात येते आहे. आणि स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला देण्याला ओबीसीच्या समाजाचा किंवा ओबीसी संघटनांचा, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा कालही विरोध नव्हता, आजही विरोध नाही, उद्याही विरोध राहणार नाही, म्हणून आम्ही याचं स्वागत करतो.
सर, हे जे आरक्षण आता देण्याचं सरकार जे देत आहे, पुन्हा एकदा जर न्यायालयात गेलं तर न्यायालयाच्या कसोटीवर टिकेल असं तुम्हाला वाटतं?
प्रोफाईल होता रे.
नाही, हे बघा, सरकार वारंवार सुरुवातीपासून जेव्हा या आंदोलनाला सुरुवात झाली पहिल्या दिवसापासनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस किंवा दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वारंवार जे सांगितलं आहे की आम्ही मराठा समाजाला संविधानाच्या कक्षेत बसणारं आणि न्यायालयाच्या कक्षेमध्ये बसणारं आरक्षण देण्यास कटिबद्ध आहोत.
हम्म. हा, बोला ना. नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
मागे सर्वोच्च न्यायालय जेव्हा आरक्षण नाकारलं होतं तेव्हा त्याच्यामध्ये ज्या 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 त्रुटी होत्या त्या त्रुटी सध्याच्या परिस्थितीत राज्य सरकारने जे 3 न्यायमूर्तींची सल्लागार समिती तयार केली होती त्यांच्या माध्यमातून आणि राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केलेला असावा असं याच्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक वारंवार जे शब्द वापरतात मुख्यमंत्री की न्यायालयामध्ये टिकणार, तर मला असं वाटतं की त्या त्रुटी दूर करून हे आरक्षण देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे आणि ते टिकवण्याकरता सुद्धा सरकार भविष्यामध्ये पूर्ण ताकदीने प्रयत्न करतील अशी मला आशा आहे.
बरं.
जरांगे पाटील जे आहेत ते या.